कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. वेदा नाही नाही कळला, वेदा नाही, वेदा नाही, वेदा नाही, वेदा नाही, नाही कळला अंत पारयाचा कानडा. विठ्ठल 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 विठ्ठल. आ आ आ सुस्वागतम. सर्वप्रथम मायबाप भजन रसिकांना या सुवर्णाच्या क्षणाच्या आणि सुवर्णाच्या सणाच्या लाख लाख शुभेच्छा देऊन आज या ठिकाणी भजनाची पंढरी भांडूप नगरी आणि या भांडूप नगरीमध्ये शिवसेना प्रभाग क्रमांक एकशे पंधरा या प्रभाग क्रमांकाच्या वतीने सन्माननीय नगरसेवक उमेशजी माने साहेब आणि सन्माननीय वैष्णवी माने साहेब यांच्या संयोगाने हा दीपोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे आणि त्यानिमित्त विविध कार्यक्रमांची रेलचेल आज गेले तीन दिवस चालू आहे. लाख लाख सलाम करतोय त्यांना, त्यांच्या भावी वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा देतोय. आणि आज या ठिकाणी आमने सामने डबलबारी भजनाचा जंगी सामना आयोजित करून आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित केलं. मी स्वतः श्री संजय वासुदेव पवार, मुक्काम पोस्ट तांबाळे, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, सध्या वास्तव्यास मुंबई डोंबिवली. मला पखवाज साथ करतायत ते सन्माननीय पखवाजवादक सागर कदम, तबल्याला साथ करतायत ते सन्माननीय विनायक मोहिते आणि माझी सर्व कोरस मंडळी. आज आम्हाला जोडीला लाभलेलं रत्न, खरोखरच ज्यांचं नाव या भजन क्षेत्रामध्ये आदराने घेतलं जातं ते सन्माननीय आदरणीय बुवा विनोदजी चव्हाण बुवा, त्यांना पखवाज साथ करतात ते सन्माननीय अंकितजी शिंदे आणि तबल्याला साथ करतात ते ओंकार मडव आणि त्यांची सर्व कोरस मंडळी. आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित केलं त्याबद्दल प्रथमतः सन्मान्य उमेशजी माने साहेब आणि त्यांचा सहपरिवार आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, मान्यवर, महिला वर्ग, बालगोपाळ या सर्वांचे मी माझ्या गावदेवी प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने लाख लाख आभार मानतोय, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. आता भांडूप म्हटल्यानंतर भजनाची पंढरी आणि या पंढरीमध्ये खरोखरच अशी रत्न होऊन गेली. खरोखरच प्रत्येकाचं नाव घेतलं तर मला वाटतं सकाळच्या मध्ये निघून जाईल, पण जे जिवंत बुवा झाले त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. या ठिकाणी उपस्थित बरेचसे मान्यवर बुवा आहेत, पखवाज वादक आहेत, त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. मायबाप भजन रसिकांना साष्टांग दंडवत घालून या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा आहे त्यांना सुद्धा अभिवादन करतोय. साऊंडवाल्या दादांचे आभार मानतोय, युट्यूबवाल्या दादांचे आभार मानून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून अवघ्या विश्वाचे दैवत गणरायाच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या गावची कुलदेवता आई आदिची मातेला त्रिवार वंदन करून, आई वडिलांचे स्मरण करून, तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घेऊन आज या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बाबासाहेब ठाकरेंना मानवंदना करून आमने सामने डबलबारी भजनाच्या या दुसऱ्या पर्वाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. पाठीमागे आवाज येतोय ना? एका जाग्यावर आणून बसा एकटा. हो, कसं आहे, डबल बरे आहे. आधी पोटोबा मग विठोबा नाही, आधी विठोबा नंतर पोटोबा, बरोबर ना मंडळी? आपण कोकणातून या ठिकाणी आलेलो आहेत. खरोखरच बरेचसे मान्यवर आहेत. मी एकाचंही नाव घेत नाही, कारण एकाचं घेतल्यानंतर एकाचं राहील. मी सगळ्यांच्या चरणाशी नतमस्तक असे, कारण लहानापासून मोठे आहे. या ठिकाणी बसलेले मला वाटतं सत्तर टक्के बुवा लोक आहेत. वेळेचं भान ठेवून मी कोणाचं नाव घेत नाही, राग मानू नका माऊली, पण तुम्ही सगळे माझ्या हृदयापाशी आहात आणि तुमच्या चरणाशी मी नतमस्तक असते. या ठिकाणी मान्यवर बसले आहेत, सर्वांना नतमस्तक करते. बाका तुमचा आशीर्वाद आहे ना बास.
दिलं दिलास की नाही माका आशीर्वाद? असो असो बुवा, या अतिशय सुंदर या ठिकाणी बुवानी सुरुवात केलेली आहे. मी एकच म्हणेन माने साहेबांसाठी बघा, ना नावासाठी ना पैशासाठी, ना नावासाठी ना पैशासाठी सन्माननीय उमेशजी माने झटतायत फक्त आणि फक्त परमेश्वराच्या नामस्मरणासाठी, परमेश्वराच्या नामस्मरणासाठी, परमेश्वराच्या नामस्मरणासाठी झटताय. बघा, हा भव्य दिव्याचा कार्यक्रम आयोजित करून आज भांडूपवासियांना पर्वणी देणारे हे भांडूपमधील एकमेव नगरसेवक आहे, कार्यसम्राट नगरसेवक आहे. मी त्या परमेश्वराला प्रार्थना करतोय, येणाऱ्या इलेक्शनमध्ये नगरसेवक न राहता त्या आमदार पदापर्यंत पोहोचून दे, ही माझी प्रार्थना त्या परमेश्वरापर्यंत आहे. आणि शंभर टक्के पवारांनी प्रार्थना केला ना, बघा तुम्ही पाच वर्षात. मी फक्त डबल बारी बोलूसाठी मी सांगित नाही, पण मी मनापासून काहीतरी बोलतोय. बाकीचे बुवा कशापासून बोलतात माका नाही माहिती. हो ओ येवा आता जरा मजा येत ना, बाजूक बसले तर मजा येईल. आणा त्यांका झालं तरी पत्रावळी घेऊन आहे बसा म्हणा. तोपर्यंत मी बक्षीस वाचताय. सन्माननीय विशालजी अनभवणे बुवा यांच्याकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. चंद्रकांतजी रासम साहेब यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. समर्थ क्लासेस भांडूप शाखा सुशांत गावडे यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय. इको गेट काहीच नव्हता, एकच माईक असं लोंबकळत असायचे. आम्ही पंचरत्नांची ज्यांची नावं घेतोय, चंद्रकांत कदम बुवा, विलास पाटील बुवा, परशुराम पांचाळ बुवा, काशीराम परब बुवा, त्यांनी एका एका माईक वरती अख्खी बारी गाजवलेली आहे. आणि आमका इको दे, गेन दे, बेस दे. मगाशी काहीतरी मेड पण मागित होतं, मी चक्रावून गेले, भांबावून गेले. बरा असो त्या दिवशी एक बुवा साहेब त्या साऊंडवाल्यांकडे मागता इको दे, गेन दे, बेस दे, चाटी दे. तो साऊंडवाला कंटाळला आणि आला बुवाजवळ आणि बुवांक म्हणता, ह्या सगळा म्हणता हयत खाणार की घराकडे बांधून देऊ तुमका. म्हणजे परिस्थिती बिकट आहे, पण त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आजच्या या कलियुगामध्ये आज माने साहेबांनी हा एवढा कार्यक्रमाचा घाट घातला. एकदा जोरदार टाळ्या माने साहेबांसाठी पण होऊन जातो. आ अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरे नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरे नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरे नाचे माझा. पद सारे ग सारे ध सा सा ध प ध प ग प ग रे सारे ध सा. हरिभजन घेता गोडी निवारे जन्म मरण गोडी,
निवारे जन्म मरण कोडी.
भावे करिता हरिचे भजन.
भावे करिता हरिचे भजन.
देवा होय समाधान,
देवा होय समाधान.
भजन पूजन करिता
भजन पूजन करिता.
देव भक्तांचा होय दाता,
देव भक्तांचा होय दाता.
भजन महिमा निसीमा,
भजन महिमा निसीमा.
अधमा पदवी उत्तम,
अधमा पदवी
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हरी म्हणा पुंडलिक वरदा अनादि सिद्ध पंढरपूरवासी श्री पंढरीनाथ संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर. अतिशय सुंदर सुरुवात सन्माननीय विनोदजी चव्हाण माऊलीने केली. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. बुवाने सांगितलं भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा. भक्ती रसातून जनमानसासमोर नतमस्तक होऊन केलेलं नमन त्याला भजन म्हणतात. हे सगळेच बुवा सांगतात. पण त्या भक्ती रसामध्ये नाहून आपण या हरिनामाच्या खुर्चीवरती बसून जे बोलतो ते प्रत्यक्षात आपण समाजामध्ये वावरताना त्याचा कितपत वापर करतो, कितपत उपयोग करतो हे प्रत्येकाने अवलोकन केलं पाहिजे, नाही का? खुर्ची मिळालं तर मी सुद्धा बोलणार छत्रपती शिवाजी महाराज जय बोलत नाही म्हणजे काय? जय नाही, जय नाही, अख्खो देह छत्रपती शिवरायांसाठी वाहिलेला आहे. समजलं का? मी काय पाकिस्तानात निघले काय? सावटपणा लावला नाही नुसती. बुवानी काय सांगितलं नाही मागाशी, महिला वर्गांना काम करू नका, कपडे धुताना साबण लावायचं आणि फोन करायचो, हे येऊन करतील काम. शिक्षण घेऊ नका म्हणून सांगितलं नाही. हम्म बरं सांगितलं ना तुम्ही, तुमचेच शब्द सांगते, बघताच काय जेवण इलाज म्हणून घाबरणार नाही मी.
शिक्षण घेऊ नका.
सांगितलं तुम्ही शिक्षण नाही घेतलं तरी चालेल असं बोलला म्हणजे आता उद्यापासून शाळा सोडला नाही पोरांनी, मग त्यांनी करायचा काय? माने साहेबांकडे येतील, माने साहेबांनी तुम्ही बुवा खायचो ठेवला, त्यांना असा असा सांगितला, किती बारी पडली मध्ये. त्याच्यापेक्षा सरळ सांगायचा ना की महिला वर्गाने तुम्ही मुलींना सांगायचं तुम्ही डिटेन करा, फेशियल करा, क्लीनअप करा, हम्म, लिहून घ्या, डिटेल करा, फेशियल करा, क्लीनअप करा, पावडर लावा, त्याने तुमच्या चेहऱ्यावरचे डाग जातील, पण तुमच्या चारित्र्यावरती लागलेला डाग आयुष्यभर जाणार नाही. तो जपला पाहिजे मंडळी, तो जपला पाहिजे, तो जपला पाहिजे. फक्त छत्रपती शिवराय जय म्हणायचं या महाराष्ट्रामध्ये नवीन काय तो काढला नाही. मी म्हणतो छत्रपती शिवराय जय म्हणू नका, पण त्याहीपेक्षा छत्रपती शिवरायांनी दिलेले गुणधर्म आहे, छत्रपती शिवरायांनी दिलेली वागणूक आहे, छत्रपती शिवरायांनी दिलेले विचार आहेत, प्रत्येकामध्ये रुजले पाहिजे या मताचा मी आहे. फक्त जय म्हटलं म्हणजे झालं नाही. जय म्हणून काय होणार आहे? कपाळावरती चंद्रकोर, कानामध्ये बाळी, आमचं मावळं सकाळी घराबाहेर पडतात ठक कडक स्त्री, आणि संध्याकाळच्या मावळ्यात नाक्यावर धरून आणूचो लागता, काय उपयोगाचो? त्याच्यापेक्षा मी म्हणतोय की एक एक गुण छत्रपती शिवरायांचा अवगत करा, आणि तो अवगत केलात ना तर छत्रपती शिवरायांना पोच पावती असेल, ही मी सांगतो मंडळी, नाही का? बाकी बुवाने अतिशय चांगला सांगितला नाही, पण त्या मध्येच काय त्या काहीतरी म्हटलं नाही, मी आता तो शब्द वापरत नाही, कारण एक एका मुखाने तुम्ही महिलांची तारीफ केलात आणि तो मध्येच शब्द वापरलात ना, माका खटकलो तो, चांगलं नाही वाटलं, मी नाही बोललो, वाईट त्या वाईट वाईट त्या मी नाही सांगणार, त्यांनी ते समजले असतील. म्हणजे आपल्या मुखातून व कसं आहे माहिती आहे, आपण ना एक तुमच्यासाठी सांगतो, बुवांसाठी खास लिहून आणले, शब्दाचा वापर जपून करा, मोजकच बोला पण चांगलं बोला. शब्दाचा वापर जपून करा, मोजकच बोला पण चांगलं बोला. मी एकच सांगेन, ज्याला खाताना जीभ सांभाळता आली, ज्याला खाताना जीभ सांभाळता आली त्याने आपलं आरोग्य चांगलं होतं बघा. आणि ज्याला बोलताना जीभ सांभाळता आली त्याने त्याचं आयुष्य अख्खं सोन्याचं होऊन जाणार मंडळी, सोन्याचं होऊन जाणार, सोन्याचं. कारण या दोन गोष्टीवरती आपण जर बुवा ताबा ठेवला ना शंभर टक्के. आज बुवानी मगाशी सांगितलं नाही की पवार बुवांका बारी जास्त, आज दिवस रात्र एक तरी दिवस खाली आहे काय नवरात्रापासना गणपतीपासना, पण ह्यात तुमचा मोठेपणा आहे. म्हणजे दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवायची आणि धडाधड गोळी झाडायचो नाही का. म्हणजे मी नाही त्यातलं आणि कडी लावा आतली भारीच ते. आता तुमका एक एक पॉईंट देतात. आता गजरात तुम्ही पेटवणार माहीत आहे, पण गजरात पेटवला तरी मी काय गप्प बसणार नाही. माणसा नसली तरी युट्यूबवाले होत, या लक्षात ठेवा. नाही तर माणसा गेल्यावर म्हणजे बिंदास राशा आम्ही युट्यूबच्या मार्फत मार्फत घराघरापर्यंत पोचवीन काय त्या. हां, नाही तर आता पहिले दोन तास गेलेलं, परत गजरात दोन तास काढशा आणि पवार जाऊन ये मरून म्हणशा तुम्ही. पण तसं काय नाही बुवा, अतिशय सुंदर बुवा, एकदा जोरदार टाळ्या बुवांसाठी होऊन जाते. प्रथमतः त्या परमेश्वराचं नामस्मरण करूया, कारण मरा मरा म्हणता म्हणता वाल्या कोळ्याचा वाल्मिकी ऋषी झाला आणि वाल्मिकी ऋषीने शतकोटी रामायण.
लिहिलं, पण ब्रह्मदेवाने काय केलं, तेच रामायण स्वर्ग मृत्यू पाताळ या तीन विभागामध्ये वाटणी करून दिलं. तेहतीस कोटी तेहतीस लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस तिघांना समान देऊन टाकला नाही. उरलो एक ग्रंथ, तो म्हणजे अनुष्ठान ग्रंथ. आणि त्या अनुष्ठान ग्रंथामध्ये सुद्धा ताई बत्तीस अक्षरं होती. परत ब्रह्मदेवाने दहा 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 अक्षर स्वर्ग मृत्यू पाताळाला देऊन टाकली. दोन अक्षरं उरली, ती म्हणजे रा आणि मग हे आपलं भजन आहे. मानव जन्माला आल्यानंतर बारशाला भजन होतं, जय जय रामकृष्ण हरी. एखाद्याचं लग्न झाल्यानंतर लग्नाच्या पूजेला भजन होतं, जय जय रामकृष्ण हरी. आणि समजा एका दोघात टाकलं जाताना सुद्धा जय राम श्रीराम जय जय राम, म्हणजे भजन आपल्या पाचवीत पूजलेलं आहे. त्याही पेक्षा मी जाऊन सांगेन, ही भांडूप नगरी म्हणजे भजनाची पंढरी आहे. एकदा जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी माऊली होऊन जाऊ दे. असंख्य बुवा होऊन गेले, कारण नावच घेऊ शकत नाही एवढे बुवा आहेत. आणि याच्यामध्ये सत्तर टक्के बुवा आहेत. आणि कित्येक बुवांनी आपली कारकीर्द या भांडूप नगरीमध्ये गाजवली. आणि खरोखरच ते दिवंगत बुवा आज कुठून तरी ही बारी शंभर टक्के ऐकत असणार. ते म्हणत असतील विनोद चव्हाण बुवांबरोबर आज पवार बुवा इलेत, म्हणजे विनोद चव्हाण बुवा काय शा साला जाग्यावर ठेवणार नाही पवार बुवांची वाटतं. आता जेवण मिळून इलेत म्हणजे ताट होऊन इलेत ते. हा म्हणजे जेवण वगैरे मजबूत. बाकी बरं आहे ना? हा नाही बरं आहे, तसं बरं आहे तुमचा. पण खरोखरच लाख लाख सलाम करतोय आणि खरोखरच या भांडूप नगरीला लाख सलाम करतोय, कारण या भांडूप नगरीचे भजन सम्राट भगवान लोकरे बुवा मला गुरु म्हणून लाभले. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी माऊली होऊन जाऊ दे. खरोखरच या ठिकाणी चंद्रकांतजी देसाई बुवा, बाळकृष्ण परब बुवा, प्रकाश राणे बुवा, बरेचसे माऊली या ठिकाणी उपस्थित, दिलीप गावडे बुवा, महेश गुरव बुवा, सन्माननीय वीरपार्थ शेलटकर माऊलीने आम्हाला या कार्यक्रमासाठी आमंत्रित केले. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी होऊन जाऊ दे. माझे परममित्र या ठिकाणी पेडणेकर बुवा आले, त्यांचेही आभार मानतो. महेंद्र लोट, संदीप गावडे बुवा, नागते बुवा, साळसकर बुवा, किती नावं घेऊ खरोखरच म्हणजे सकाळ होईल, पण खरोखर सगळ्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. भजनाला सुरुवात करतोय. धन्यवाद. आणि सन्माननीय हे प्रत्येक बारी आपल्या लिखाणाच्या माध्यमातून व्हॉट्सअपद्वारे सगळ्यांपर्यंत पोहोचवणारे सन्माननीय बाणे माऊली या ठिकाणी आले, त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या मंडळी होऊन जाऊ दे. आणि खरोखरच बुवानी मगाशी सांगितलं या महाराष्ट्राला वेध लावेल असा आवाज सन्माननीय सुशांत सुयश कारणे बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही आभार मानतोय. बोटनकर बुवांचे आभार मानतोय. आ रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम.
रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम.
कोरस वाढवा. निस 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 ग ग स ग स ग स ग प प ग प ग प ग प ध ध प ध प ध प ध नि नि ग प ध नि सा ग प ध नि सा. लेवल द्या थोडी. हरी जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी हरी जय जय राम रामकृष्ण हरी.
सा नि ध प ग प ध नि सा ध नि सा ध नि सा ध नि सा सा नि ध प ग प ध नि सा ध नि सा ध नि सा ध नि सा सा नि ध प ग प ध नि सा ध नि सा ध नि सा ध नि सा. लेवल बघा माझी.
रामकृष्ण हरी हरी जय जय राम रामकृष्ण हरी. जय जय राम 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 रामकृष्ण हरी जय जय राम जय जय राम.
हरी जय राम हरी जय राम हरी जय राम राम कृष्ण हरी हरी जय राम जय जय राम हरी जय जय राम राम कृष्ण हरी. ग प प ग प प ग प ग प ध प ग सा प ध ध प ध ध प ध प ध नि ध प ध ध नि नि ध नि नि ध नि ध नि सा नि ध प सा नि ध प ग प ध नि सा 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 नि ध सा नि ध प ग प ध प ग सा नि सा ग सा ग प ग प ध प ध नि ध नि सा सा ग सा सा नि ध नि सा ध नि ध नि प ध प ध ग प ग प ध ग सा ग प ध नि सा ध नि सा ग ग सा सा नि नि ध ध प प ग ग सा. हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम. राम सा सा नि नि ध ध प प सा सा नि नि ध ध प प सा सा नि नि ध ध प प ग ग प प ध ध नि नि सा ग ग प प ध ध नि नि सा ग ग प प ध ध नि ग ग प प ध ध नि नि सा सा ग ग प प ध ध नि नि सा ग ग प प ध ध नि ग ग प प ध ध नि नि सा सा ग ग प प ध ध नि नि सा सा ग ग प प ध ध नि नि. हरी जय जय राम हरी जय जय राम. हे हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम जय जय राम जय जय राम.
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम.
राम कृष्ण हरी जय जय
राम कृष्ण हरी जय जय राम.
राम. धन्यवाद. Hello hello hello.